नमस्कार. शारदीय नवरात्र सुरू होत आहे. तर यावर्षी बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या दिवसांमध्ये नवरात्री साजरी होणार आहे. तर एक ऑक्टोबरला दस दसरा असणार आहे. नवरात्री सणांची माहिती सांगताना त्यामध्ये नऊ रंगांचा उल्लेख आवर्जून केला जातो. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला रेल्वे स्टेशन, त्याचबरोबर बस स्टॉप, ऑफिस, गरबा, दांडिया एकाच रंगात सजून आलेल्या तरुणी दिसतात, महिलांची गर्दी दिसते. तर यंदा कोणत्या दिवशी कोणता रंग परिधान करायचा आहे याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्हीसुद्धा या साठी उत्सुक असाल तर यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीचा पहिला दिवस असणार आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या दिवशी वार असणार आहे सोमवार. तर या दिवशी पांढरा रंग आपल्याला परिधान करायचा आहे किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहेत. दुसरा दिवस आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार असणार आहे मंगळवार. या दिवशी आपल्याला लाल रंगाचे कपडे घालायचे आहेत. तर लाल रंग हा प्रेमाचं प्रतीक मानला जातो. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी वार असणार आहे बुधवार आणि या दिवशीचा रंग आहे निळा. तर निळा रंग हा मानसिक शांती आणि स्फूर्ती देणारा रंग आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार असणार आहे गुरुवार आणि या दिवशी आपल्याला पिवळा रंग परिधान करायचा आहे. तर पिवळ्या रंगामुळे आपलं मन प्रोस प्रसन्न राहतं आणि आपल्याला प्रफुल्लित वाटतं. सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी वार असणार आहे शुक्रवार आणि या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. हिरवा रंग हा आपल्याला निसर्गाकडून मिळालेली खूप मोठी देणगी आहे. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी वार असणार आहे शनिवार आणि या दिवशी आपल्याला राखाडी रंग म्हणजेच ग्रे कलरचे कपडे घालायचे आहेत. राखाडी रंग हा स्थिरतेचं आणि शिस्तबद्धतेचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी वार असणार आहे रविवार आणि या दिवशी आपल्याला केशरी रंगाचे कपडे घालायचे आहेत. तर केशरी रंग हा ज्ञानाचे आणि शांततेचे प्रतीक मानला जातो. यानंतर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी वार असणार आहे सोमवार आणि या दिवशी आपल्याला मोरपंखी रंगाची कपडे घालायचे आहेत. नववा जो दिवस असणार आहे त्या दिवशी असणार आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि वार असणार आहे मंगळवार. तर या दिवशी आपल्याला गुलाबी रंगाची कपडे घालायचे आहेत. गुलाबी रंग हा आपल्याला प्रेमाची भावना आणि नम्रपणा दाखवतो. तर अशा पद्धतीने आपल्याला नऊ दिवस नवरात्रीचे अशा वेगवेगळ्या नऊ रंगांची कपडे परिधान करायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.